Hingoli जिल्ह्यातील पुसेगावात 22 फेब्रुवारी 2026 रोजी एक ऐतिहासिक सोहळा रंगणार आहे. जैन तीर्थक्षेत्र बाहुबली भगवान सर्वज्ञ तीर्थावर 10 बाय 51 फूट उंचीच्या भव्य बाहुबली मूर्तीची प्राणप्रतिष्ठा केंद्रीय गृहमंत्री Amit Shah यांच्या हस्ते होणार आहे. देशभरातील जैन बांधवांच्या उपस्थितीने पुसेगाव धार्मिक आणि उत्साहाच्या वातावरणाने भारून जाणार आहे.
आज मुनिश्री विश्वसागरजी गुरुदेव यांच्या सानिध्यामध्ये महाराष्ट्रातील सर्वात एक भगवान बाहुबलीच्या प्रतिमेचं निर्माण कार्य झालं आणि या निर्माण कार्यासाठी मुनिश्री विश्वसागरजी गुरुदेवांचा फार मोठा सहयोग या ठिकाणी लाभलेला आहे. एक छोटासा गाव असून या ठिकाणी जिल्ह्याचं वैभव त्यांनी या ठिकाणी निर्माण केलं आणि येणाऱ्या 18/2/26ला या ठिकाणी आंतरराष्ट्रीय एक भगवान बाहुबलीच्या प्रतिमेची प्राण प्रतिष्ठा सोहळा या ठिकाणी संपन्न होणार आहे. तसेच आपल्या मतदारसंघाचे लोकप्रिय आमदार तानाजीराव मुटकुळे यांनी या क्षेत्रासाठी फार मोठं योगदान दिलं आणि या कार्यक्रमासाठी या देशाचे गृहमंत्री अमित जी शहा साहेब या ठिकाणी कार्यक्रमाला आवर्जून उपस्थित येणार आहेत. तसेच महाराष्ट्रातले मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री आणि मंत्रिमंडळ या ठिकाणी सहभागी होणार आहे. तसेच देशभरातील जैन बांधव या कार्यक्रमाला लाखो अनुयायी या ठिकाणी उपस्थित राहणार आहे. या ठिकाणी 40,000 लोक बसतील या हिशोबानं एक पेंडॉलचा या ठिकाणी निर्माण कार्य आहे. 700 रूमची या ठिकाणी व्यवस्था राहणार आहे आणि या ठिकाणी पूर्ण लोकांसाठी निशुल्क भोजन व्यवस्था सुद्धा या ठिकाणी निर्माण या प्रतिष्ठा महोत्सव समितीने केलेली आहे.